नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिकेमधील प्रयोग क्रमांक 21 व प्रयोग क्रमांक 22 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमची इयत्ता सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिका पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी विज्ञान कृती पुस्तिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. त्या ठिकाणी संपूर्ण प्रयोग व संपूर्ण कृती देण्यात आलेली आहे. प्रयोग क्रमांक 21 चुंबकीय क्षेत्र. हेतू लोह चुंबकाचे चुंबकीय क्षेत्र अभ्यासणे. साहित्य, आकृती आणि कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण आणि अनुमान पूर्ण करायचे आहे. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून संपूर्ण प्रयोग व्यवस्थित वाचायचा आहे. निरीक्षण, आपल्याला चुंबकाच्या एका ध्रुवाकडून दुसऱ्या ध्रुवाकडे जाणाऱ्या अदृश्य अशा बलरेषा दिसतात. ध्रुवाकडे त्या एकवटलेल्या असतात. जेथे चुंबकीय क्षेत्राची तीव्रता कमी असते तेथे त्या विरळ असतात. अनुमान, चुंबकीय क्षेत्र म्हणजे काय? उत्तर, चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय बल कार्य करते त्यास चुंबकीय क्षेत्र म्हणतात. प्रश्न दुसरा, चुंबकीय बलरेषा म्हणजे काय? उत्तर, चुंबकाच्या एका ध्रुवाकडून दुसऱ्या ध्रुवाकडे जाणाऱ्या अदृश्य अशा बलरेषांना चुंबकीय बलरेषा म्हणतात. प्रश्न तिसरा, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता बलरेषांवरून काढता येते. पुढचा प्रश्न, चुंबकीय बलरेषांचे गुणधर्म लिहा. उत्तर, चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवापर्यंत जातात. 2. चुंबकीय बलरेषा एखाद्या स्प्रिंगसारख्या ताणलेल्या अवस्थेत असतात. 3. चुंबकीय बलरेषा एकमेकांना दूर ढकलतात. 4. चुंबकीय बलरेषा एकमेकांना छेदत नाहीत. 5. चुंबकीय बलरेषांची एखाद्या बिंदूपाशी असणारी संख्या ही त्या ठिकाणाच्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता ठरवते. 6. चुंबकीय बलरेषा या काल्पनिक जोडण्या असून फॅरेडेने आकर्षण व प्रतिकर्षण यांचे स्पष्टीकरण देण्यासाठी त्यांची संकल्पना मांडली. लक्षात ठेवा, चुंबकाच्या चुंबकीय क्षेत्रामध्ये जेथे बलरेषा विरळ असतील तेथे चुंबकीय क्षेत्राची तीव्रता कमी असते, तर जेथे त्या एकवटलेल्या असतात तेथील तीव्रता जास्त असते.
प्रयोग क्रमांक 22, चुंबकीय क्षेत्राची वेधन क्षमता. हेतू: चुंबकीय क्षेत्राची वेधन क्षमता आजमावणे. साहित्य: टाचण्या, पट्टी चुंबक, प्लास्टिकची बाटली, भांडे, पाणी, पुठ्ठा इत्यादी. त्या ठिकाणी आकृती देण्यात आलेली आहे, कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण व अनुमान पूर्ण करायचे आहे. निरीक्षण. कृती: टाचण्या पुठ्ठ्याकडे आकर्षल्या जातात. यावरून चुंबकीय क्षेत्र पुठ्ठ्याच्या आरपार जाऊ शकते, मात्र असे होताना चुंबकीय क्षेत्राची तीव्रता कमी झालेली आढळते. कृती क्रमांक 2, टाचण्या चुंबकाकडे आकर्षल्या जातात. टाचण्या बाटलीच्या आतील बाजूस चुंबकाच्या दिशेने चिटकतात. चुंबक जसा हलवला तशा टाचण्या हालचाल करतील. कृती क्रमांक 3, पट्टी चुंबक आणि चुंबकत्व असलेल्या टाचणीमध्ये प्रतिकर्षण निर्माण होईल. चुंबकीय क्षेत्र पाण्यामधूनही जाते. अनुमान: चुंबकीय क्षेत्र पुठ्ठ्यातून, पाण्यातून व बाटलीतून आरपार जाऊ शकते, मात्र असे होताना चुंबकीय क्षेत्राची तीव्रता कमी झालेली आढळते. लक्षात ठेवा, चुंबकीय क्षेत्र पुठ्ठ्यातून, पाण्यातून व बाटलीतून आरपार जाऊ शकते, मात्र असे होताना चुंबकीय क्षेत्राची तीव्रता कमी झालेली आढळते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रयोग 21 व प्रयोग 22 अभ्यासलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.